नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शरद पवारांचा अजित पवारांना दे धक्का, दोन मोठे नेते शरद पवारांच्या भेटीला. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जाणून घेऊया पूर्ण अपडेट. विधानसभा निवडणुकीआधी शरद पवारांनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. पुणे जिल्ह्यात नव्याने पक्षाला उभं करण्यासाठी त्यांनी रणनीती आखली आहे. जुन्या सहकाऱ्यांच्या भेटीगाठी ते घेत आहेत. शरद पवार पुण्यात आहेत. पुण्यातील मोदी बागेत असणाऱ्या शरद पवारांच्या निवासस्थानी नेते आणि कार्यकर्त्यांची भेटीगाठींसाठी गर्दी झाली आहे. यातच अजित पवार गटाचे दोन नेते शरद पवारांच्या भेटीला पोहोचले आहेत. त्यामुळे पुण्यात आणि सोलापुरात राजकीय संकट बदलाचे संकेत दिसत आहे. दोन बडे नेते शरद पवार यांच्या भेटीला पोहोचल्याने आता एकच खळबळ उडाली आहे. जाणून घेऊया ते दोन नेते कोणते आहेत. अजित पवार गटाचे दोन मोठे नेते शरद पवार यांना भेटण्यासाठी आले आहेत. सोलापूरमधील माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबन शिंदे हे शरद पवारांना भेटण्यासाठी आले आहेत. बबन शिंदे पुन्हा शरद पवार गटात येण्याची येण्याची इच्छुक आहेत. पिंपरी चिंचवडचे अजित पवार गटाचे नेते विलास लांडे हे देखील शरद पवारांच्या भेटीला पोहोचले आहेत. विलास लांडे यांनी मागे भोसरी विधानसभेची निवडणूक लढवली होती. विलास लांडे शरद पवार यांच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या दोन नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने हे दोघेही शरद पवार गटात प्रवेश करण्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगत आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.